श्री गणेशाय नमः. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. स्वामी म्हणतात माझ्या प्रिय बाळा येणारे दोन तास किंवा कधी कुणासाठी दोन दिवस खूप काही महत्त्वाचे आहेत. तुम्ही कोणत्या गोष्टींची टाळाटाळ करत आहात त्याकडे दुर्लक्ष करू नका. तर आज मी तुम्हाला जे काही सांगत आहे ते तुमच्या हृदयापर्यंत पोहोचले पाहिजे. कारण हे माझे आशीर्वाद आहेत की तुमच्यासाठी ते या संदेशाच्या माध्यमातून प्रवाहित केल्या जात आहेत. बाळा तुझ्या जीवनातील तो अंधकार मी कायमचा दूर करण्यासाठी आज इथे उपस्थित आहे. गेल्या काही दिवसांपासून तू काही माझ्याकडे मागत आहेस. माझ्या प्रिय बाळा आजचा हा विशेष संदेश तुझ्यापर्यंत तुझ्या आशीर्वादांना वाढवेल. माझी कृपा थांबणार नाही तर अधिक जलद गतीने तुझ्यापर्यंत येणारे आशीर्वाद तुला या ब्रह्मांडाच्या शक्तीसोबत जोडतील. तुझ्यासाठी सर्व काही सकारात्मक परिवर्तन घडणार आहे. तुझ्या शक्यतांना आशीर्वादांना आणि तुझ्या निर्भयतेला वाढवण्यासाठी हा दिव्य पवित्र संदेश मी तुला प्रदान करतो. आता तुझ्या आर्थिक समस्या लवकरच समाप्त होतील. निश्चिंत राहा काळजीमुक्त राहा कारण तुला काळजीपासून वेगळं करण्यासाठी तुझ्या आशीर्वादांना वाढवण्यासाठी आणि जे कोणी लोक तुझी किंमत करत नाही त्यांना तुझी किंमत कळावी यासाठी परमेश्वरी आशीर्वाद घेऊन आलेला हा पवित्र संदेश आहे. काही लोक तुझा वारंवार काही गोष्टींमध्ये विरोध करतात. हे तू माझ्याकडे सांगत आहेस. मला माहीत आहे बाळा. त्यामुळे मी आज हा संदेश तुझ्यापर्यंत पोहोचवतो. पण लवकरच ती लोक ती व्यक्ती आता तुझ्यासाठी नकारात्मक होणार नाहीत. तर त्यांच्या मनात मी ते सकारात्मक विचार पाठवतो ज्यामुळे तुझ्यासाठी ते नकारात्मक बोलणार नाहीत तुझ्यासाठी भेद व्यक्त करणार नाहीत आणि तुला दूर करणार नाहीत. कारण तुला ते नाते हवेसे आहे. पण कधीकधी घरातील वादविवादामुळे काही परिवारातील कटकटींमुळे तुमच्यात असे सुसंवाद घडतात ज्यामुळे तुमच्यात दुरावा निर्माण होतो. काही इच्छित असलं तरी ते मिळवण्यासाठी तुम्हाला खूप प्रयत्न करावे लागतात. पण आता मी ते माझ्या आशीर्वादाने सर्व काही संपवतो आणि तुमचे आशीर्वाद वाढीव करून तुम्हाला ते प्रदान करतो.
तुझी श्रद्धा अधिक वाढावी यासाठी तुझ्यासाठी कल्याणकारी आशीर्वाद मी देत आहे. लक्षात ठेव सुखात आनंदात प्रत्येकजण तुझ्यासोबत असेल. पण जेव्हा त्रासात आणि दुःखातही जो कोणी तुझी साथ देईल तोच तुझा सोबती असेल. होय बाळा मी सत्य सांगत आहे. कारण कधीकधी तुमच्या विचारांच्याही पलीकडे तुमचे असे प्रेमळ नाते तुमच्याकडे असते जे तुम्हाला आनंदाने भरते. तुमच्यासाठी माझ्याकडे प्रार्थना करते आणि तुमच्यासाठी माझ्याकडे आशीर्वाद मागते. जर असे नाते तुझ्याकडेही आहेत तर तू एक भाग्यशाली बाळ आहेस. होय तुमची इच्छा लवकरच पूर्ण होईल आणि तुमच्या शक्यतांना वाढवल्या जाईल. कदाचित तुमच्यासाठी मोठे आशीर्वाद आले आहेत पण तुम्ही त्याकडे दुर्लक्ष करत आहात. कदाचित मला तुम्हाला सांगायला आवडेल की तुम्ही आता खूप मोठ्या आनंदासाठी तयार केल्या जात आहात. एक मोठी आनंदाची बातमी तुमच्या घरात प्रवेश करणार आहे. हे अठ्ठेचाळीस तास तुमच्यासाठी आनंद आणि खूप काही मोठा अशा गोष्टी करणारे आहेत ज्यासाठी तुम्ही मागील काळात देवाची खूप प्रार्थना केली आहे. म्हणूनच देवाने आज मोठा आशीर्वाद तुमच्या दिशेने प्रवाहित केला आहे. आज हा संदेश ऐकूनच झोपी जा कारण जेव्हा हे बोल तुझ्या मनावर ठसतील तेव्हा माझी शक्ती तुझ्यासाठी कार्य करेल आणि तुला ते आनंद प्राप्त होऊ लागतील. तुझ्या शक्यतांना वाढवणारे आशीर्वाद मी तुला देऊ करतो. हा संदेश शेवटपर्यंत ऐकत राहा. बाळा तुला जे काही सांगायचं आहे ते माझ्याजवळ स्पष्टपणे सांग. मी ते कधीही नकारात्मक दृष्टीने घेणार नाही. तुझ्या स्वभावात काही बदल कर जे तुझ्या शक्यतांना वाढवणारे आहेत. कधीकधी काळजी करू नकोस तर आनंदी राहा. पश्चाताप करू नकोस तर अधिक खुश राहा. कारण जे येत आहे ते तुझे आनंद वाढवणारे आहे तुला आनंदित ठेवणारे आहे. बाळा मला तुझी काळजी आहे. म्हणूनच हा दिव्य पवित्र संदेश मी तुझ्यापर्यंत पाठवतो. तुझ्या शक्यतांना वाढवतो आणि तुझ्यासाठी ते सर्व काही सकारात्मक घडवून आणतो. जेव्हा तू हा संदेश ऐकत असशील तेव्हा माझे दूरवर कार्य तुझ्यासाठी सुरू असेल. काळजीत राहू नकोस तर तुझ्यासाठी मोठे आशीर्वाद घेऊन आलेला हा गुपित संदेश ऐकत राहा कारण यामुळे तू काही खूप जे काही करत आहेस ते मी स्वीकार करतो. मनाला तुझ्या काही गोष्टींनी वेढले आहे ते नकारात्मक आहे तर ते मी तुझ्यातून काढून टाकतो. बाळा तुझी काळजी आज मी संपवतो. म्हणूनच हा दिव्य पवित्र संदेश पुढील काही मिनिटे ऐकत राहा कारण हा संदेश तुमच्यासाठी चमत्काराशिवाय आशीर्वाद देणारा आहे. जर तुम्ही चमत्कार आणि आशीर्वाद प्राप्त करू इच्छित आहात तर आत्ताच तुमच्या वेदना संपतील दुःख हरण होईल. त्रास संपू लागतील. वेदनेतून तुम्ही बाहेर पडू लागाल. तुमच्या शक्यतांना वाढवणारा हा संदेश आहे. कृपया या संदेशाला दुर्लक्षित करू नका. कारण मी तुमच्यासाठी जे काही कार्य करतो ते तुमच्याकडे यावे. तुमच्यासाठी चमत्कार घडावे. तुमच्या मनाला तो आनंद प्राप्त व्हावा. यासाठीच हे दिव्य पवित्र संदेश तुमच्या मनाला स्थिरता प्रदान करतात आनंद प्रदान करतात. तेव्हा हे ऐकत राहा कारण हे तुमच्यासाठीच आहेत. या ब्रह्मांड नायकाचा आशीर्वाद तुला सतत हवा आहे. तुझ्या संकटांना दूर करण्यासाठी संकटांच्या बाहेर पडण्यासाठी तुला नक्कीच माझी मदत मिळणार आहे. काही नकोसे आहे जे तुला त्रासदायक होत आहे. मग ते नात्यातील दुःख असो त्रास असो कुणाचे टोचके बोलणे असोत किंवा काही अंधकारमय असे विचार असोत ते तुझ्यापासून वेगळे केल्या जाणार आहेत. बाळा संयम ठेव धीर ठेव कारण काळजी करू नकोस. मी तुला आशीर्वादाने परिपूर्ण करतो. तुझ्यासाठी खूप काही शुभ वेळ सुरू होत आहे. काही विरोधक आहे जे तुझा निरंतर विरोध करत आहे. पण या जीवनरूपी प्रवासात काही लोक निरंतर विरोध करतात पण त्यातीलही सकारात्मक स्वतः स्वीकार करा. कारण ते तुमच्यासाठी महत्त्वाचं असू शकतं. जो कोणी आज विरोध करतो तो उद्या शांत देखील होईल. होय पण तुम्हाला मार्ग सापडू लागतील. कारण त्या कठीण काळात तुम्ही मार्ग शोधत माझ्यापर्यंत याल. माझी प्रार्थना कराल विनंती कराल आणि मी तुम्हाला योग्य मार्ग दाखवेल. जर तुम्ही देवाचे योग्य मार्ग स्वीकार करू इच्छित असाल तर आत्ताच होय म्हणून ते मार्ग स्वीकारण्यास मी तयार आहे अशी हमी द्या. होय प्रचंड मोठे आशीर्वाद चमत्कार तुमच्यासाठी घडवणार आहे. तुमच्यावर माझी कृपादृष्टी निरंतर आहे. काळजी करू नका काळजीत राहू नका मनोबल कमी होऊ देऊ नका कारण माझे आशीर्वाद निरंतर तुमच्या दिशेने प्रवाहित होत असतात. तुम्हाला अपेक्षित फळ आनंद आणि सर्व काही मिळणार आहे. तुमच्या गुरुची कृपा तुमच्यावर सदैव असेल. आज पाहून घ्या की तुम्ही या अठ्ठेचाळीस तासानंतर काय प्राप्त करणार आहात. तुम्ही सदैव नकारात्मक विचार करू नये. म्हणूनच हे संदेश जे दिव्य आहेत पवित्र आहेत तेजस्वी आहेत ते मी तुमच्याकडे पाठवतो. कारण ते तुम्ही ऐकावे वारंवार ऐकावे. त्यातील सकारात्मकता तुम्हाला मिळावी. तुमचे मन पवित्र व्हावे. तुमच्या विचारात एक पवित्रता यावी. म्हणूनच हे संदेश मी तुम्हाला प्रदान करतो. बाळा मला तुझी काळजी आहे. तुझ्यासाठी कार्य करायचे आहे. तुला पुढे न्यायचे आहे. म्हणूनच आजचा हा दिव्य संदेश तुझ्यासाठी आहे. कदाचित तुम्हाला काही गोष्टींमध्ये उशीर होत आहे.
तुमच्या वाटेवर आता तेच तुम्हाला दिल्या जाणार आहे जे शक्यतांनी भरलेले आहे जे तुमच्या आनंदासाठी आहे आणि जे तुम्हाला पुढे नेणारे आहे. बदल घडतील तेव्हा ते बदल स्वीकार करा कारण हे बदल तुम्हीच आकर्षित केले आहे. तुम्ही माझी प्रार्थना करून हे बदल मागितले आहेत तर मग ते स्वीकारण्यास तयार व्हा. आज तुम्ही जे काही भय मनात ठेवत आहात ते तुमच्यापासून दूर करणारे तुम्हाला निर्भयतेने भरणारे आशीर्वाद घेऊन आलेला हा पवित्र संदेश ऐकत राहा. पुढील काही मिनिटे तुमच्यासाठी महत्त्वाची ठरणार आहेत. तुम्ही तुमच्या शक्यतांना वाढवू इच्छिता तुमच्या कार्यात यश आनंद प्राप्त करू इच्छिता तर मग आजचा हा दिव्य पवित्र संदेश तुमच्यासाठीच आहे. माझी योजना तुमच्यासाठी अफाट आहे. काही गोष्टी तुमच्या पाठीशी आहेत कारण देव तुमच्या पाठीशी आहे. जेव्हा तुम्ही काही गोष्टींना नकार देता तेव्हा काही गोष्टी हालचालीमुळे तुमच्यापासून दूर निघून जातात. मग त्यातून काही तुम्हाला आवडणाऱ्या गोष्टी आहेत त्या तुमच्या जवळ असतात. देव म्हणतात तू जे काही मागशील तेच मिळणार आहे. बाळा शांत राहा. आनंद तुझ्या मार्गात येत आहे. तुम्ही देवाला जे काही अर्पण करता नामस्मरण करता सेवा करता ते करत असताना मनात विश्वास बाळगा की तुम्ही देवाचे जे काही करत आहात ते देवापर्यंत प्रार्थनेद्वारे पोहोचवल्या जात आहे. कारण तुमची प्रार्थना इथून पुढे स्वीकार करण्यात येत आहे. तुमच्या आयुष्यात जे काही बदल घडत आहेत ते तुम्हाला तुमच्यासाठी यशाकडे नेणारे आहेत. तुमच्या मनाला स्पर्श करणारे आशीर्वाद तुम्हाला प्राप्त होत आहेत. तुमच्या प्रश्नाचे उत्तर स्वामी तुम्हाला या संदेशातून देत आहेत. तुमचा वेळ कुठेही फुकट जाणार नाही किंवा व्यर्थ होणार नाही. बाळा तो योग्य वेळेवर तुमच्यासाठी चमत्कार घडवून आणेल. तुमची केलेली प्रार्थना देवाने स्वीकार केल्याचे क्षण आले आहेत. कधीकधी काही नवीन शिकण्याची आवश्यकता आहे कारण ती काळाची गरज आहे. ती ओळखा आणि तुम्ही काहीतरी नवीन शिकणे आवश्यक आहे. कारण देव तुम्हाला म्हणत आहे की जेव्हा तुम्ही ते नवीन स्वीकाराल तेव्हा तुम्ही अधिक पुढे जाऊ शकता. तुमच्या शक्यतांना परिपूर्ण करू शकता. जर तुम्ही आजचा हा संदेश ऐकत आहात तर तुमच्या प्रयत्नाला यश देण्यासाठी देव आशीर्वादाने भरतात. तुमचे घाबरणे तुमचे त्रास तुमचे भय तुमच्यापासून वेगळे करण्यात येणार आहे.
येणारे आर्थिक समस्यांना तुम्ही खूप काही काळजीत राहू नका कारण या सर्व काही समस्या आता संपवल्या जाणार आहेत. माझे आशीर्वाद तुमच्यासाठी प्रवाहित होऊन तुम्हाला आरोग्य आनंद आर्थिक उन्नती प्रगतीच्या दिशेने घेऊन जाणारे आहे. तू ओंजळभर मागत असशील पण मी तिला भरपूर देणार आहे. बाळा ते सर्व काही तुला आता मिळणार आहे. तुझ्या चांगुलपणाने तुझ्यात ती पुण्याई जागृत केली आहे. त्यामुळे आता देव तुझ्यावर प्रसन्न आहे. तुझ्यासाठी ते सर्व काही योग्य पद्धतीने मिळणार आहे. नक्कीच भेटवस्तूही तुला मिळणार आहे. आम्हाला माहीत आहे की तुम्ही काय मागत आहात तेव्हा ते सर्व काही तुम्हाला दिल्या जाईल. तुमच्या शक्यतांना परिपूर्ण केल्या जाईल. तुमच्या आर्थिक समस्या नष्ट करणारे आशीर्वाद घेऊन आलेला हा दिव्य पवित्र संदेश तुमच्या मनाला सकारात्मक ऊर्जेने भरतो तुम्हाला पवित्र करतो आणि तुमच्यात ती सकारात्मकता जागृत करतो ज्यामुळे चिंता नाश पावतील आणि भय संपून जाईल. जर तू तुझ्या गुरुवर संपूर्ण विश्वास करत असशील तर आजचा हा दिव्य पवित्र संदेश शेवटपर्यंत पुढील काही मिनिटे ऐकत राहा. कारण तुझी ऊर्जा प्रचंड वाढावी यासाठी तू केलेले नामस्मरण प्रार्थना आणि केलेली सेवा मी सर्व काही स्वीकार करतो आणि तुझ्या दिशेने ते आनंद पाठवतो. आज तुझ्या प्रत्येक प्रश्नाचे उत्तर तुला या संदेशातून मिळणार आहे. बाळा नकारात्मकतेपासून तुला दूर घेऊन जाणारे आशीर्वाद या संदेशाच्या माध्यमातून मी प्रदान करतो. बाळा तुम्ही जे काही मागत आहात ते मिळण्याची शुभ वेळ येत आहे. कदाचित हा उशीर नाही तर हीच योग्य वेळ आहे. जे तुम्हाला मिळणार आहे ते तुमच्या शक्यतांना आनंदाला वाढवणारे आहे. आज तुम्ही देवाला एक फूल वाहिले किंवा दोन फुले वाहिली ते सर्व काही समर्पित झाले आहे. तुमची सेवा स्वीकार झाली आहे. कदाचित तुम्हाला असं वाटतं की उशीर झाला आहे. मला ते आधीच मिळायला हवं होतं. पण योग्य वेळेवर योग्य ठिकाणी मी आशीर्वाद पोहोचवतो आणि माझ्याकडून कधीही उशीर होत नाही. तर ती योग्य वेळ असते ज्या वेळेत तुम्ही चमत्कार आकर्षित करता. जेव्हा तुम्ही सर्व काही प्रश्न सोडवू पाहता तेव्हा त्याचे उत्तर देखील तुम्हाला संदेशाच्या माध्यमातून मिळू लागतात. आज मी तुला दिव्य आशीर्वादाने परिपूर्ण करतो. तुझ्या जीवनात ते सर्व काही सुख तुला प्रदान करतो आणि तुला उंचावणारे आशीर्वादही देतो. बाळा तुझ्यासाठी आशीर्वाद आले आहेत.
आता क्षितिजावर चांगले दिवस आणि आनंद आहे कारण तुम्ही ते देवाकडे प्रार्थनापूर्वक मागितले आहे. प्रत्येक क्षणाला स्वतःला कमी न समजता उंचावण्यासाठी एक केलेला प्रयत्न सफलतेत परिवर्तित केला जाईल. विश्वास ठेवा की देव तुम्हाला उंचावतो तुम्हाला उंच भरारी घेण्यासाठी तयार करतो. तुमच्या चांगल्या कर्मांचे फळ मिळण्याची शुभ वेळ आली आहे. कुणीही तुझं वाकडं करू शकणार नाही किंवा तुझ्या कार्यात अडथळे निर्माण करू शकणार नाहीत. नशीब तुझं द्वार ठोठावत आहे तेव्हा ते उघडण्यासाठी लागलेले प्रयत्न कर कारण प्रयत्नांनी तुम्ही यशस्वी होणार आहात. कधी स्वतःला एकटे म्हणू नका कारण देव आणि देवाची प्रत्यक्ष ऊर्जा तुमच्यासमोर आली आहे. तुम्ही हे ऐकत आहात कारण तुम्ही देवाचे प्रिय आणि भाग्यशाली बाळ आहात. तुझ्या मनात नकारात्मक विचार येत असतील तर वारंवार नामस्मरण कर कारण त्यांना दूर करण्यासाठी फक्त नामस्मरणच परमेश्वराचे चिंतन ध्यान तुला कामी येणार आहे. बाळा इतर हा जगाचा पसारा तुझ्यासोबत न्याय करेल की नाही हे माहीत नाही पण तुझा देव निरंतर तुझ्या पाठीशी उभा आहे आणि तू ज्या न्यायाची वाट पाहत आहेस तोच न्याय तुझ्यासोबत होणार आहे. तुझी प्रतीक्षा लवकरच संपेल. तू आशीर्वादित बाळ होशील आणि तुझे कल्याण होईल. Shri Swami Samarth. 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 Shri Swami Samarth.
Shri Swami Samarth. Shri Swami Samarth. Shri Swami Samarth. Shri Swami Samarth. Shri Swami Samarth. Shri Swami Samarth. Shri Swami Samarth. Shri Swami Samarth. Shri Swami Samarth. Shri Swami Samarth. Shri Swami Samarth. Shri Swami Samarth. Shri Swami Samarth. Shri Swami Samarth. Shri Swami Samarth. Shri Swami Samarth. Shri Swami Samarth. Shri Swami Samarth. Shri Swami Samarth. Shri Swami Samarth. Shri Swami Samarth. Shri Swami Samarth. Shri Swami Samarth. Shri Swami Samarth. Shri Swami Samarth. Shri Swami Samarth. Shri Swami Samarth. Shri Swami Samarth. Shri Swami Samarth. Shri Swami Samarth. Shri Swami Samarth. Shri Swami Samarth. Shri Swami Samarth. Shri Swami Samarth. Shri Swami Samarth. Shri Swami Samarth. Shri Swami Samarth. Shri Swami Samarth. Shri Swami Samarth. Shri Swami Samarth. Shri Swami Samarth. Shri Swami Samarth. Shri Swami Samarth.
Shri Swami Samarth. Shri Swami Samarth. Shri Swami Samarth. Shri Swami Samarth. Shri Swami Samarth. Shri Swami Samarth. Shri Swami Samarth. Shri Swami Samarth. Shri Swami Samarth. Shri Swami Samarth. Shri Swami Samarth. Shri Swami Samarth. Shri Swami Samarth. Shri Swami Samarth. Shri Swami Samarth. Shri Swami Samarth. Shri Swami Samarth. Shri Swami Samarth. Shri Swami Samarth. Shri Swami Samarth. Shri Swami Samarth. Shri Swami Samarth. Shri Swami Samarth. Shri Swami Samarth. Shri Swami Samarth. Shri Swami Samarth. Shri Swami Samarth. Shri Swami Samarth. Shri Swami Samarth. Shri Swami Samarth. Shri Swami Samarth. Shri Swami Samarth. Shri Swami Samarth. Shri Swami Samarth. Shri Swami Samarth. Shri Swami Samarth. Shri Swami Samarth. Shri Swami Samarth. Shri Swami Samarth. Shri Swami Samarth. Shri Swami Samarth. Shri Swami Samarth. Shri Swami Samarth. Shri Swami Samarth.
Shri Swami Samarth. Shri Swami Samarth. Shri Swami Samarth. Shri Swami Samarth. Shri Swami Samarth. Shri Swami Samarth. Shri Swami Samarth. Shri Swami Samarth. Shri Swami Samarth. Shri Swami Samarth. Shri Swami Samarth. Shri Swami Samarth. Shri Swami Samarth. Shri Swami Samarth. Shri Swami Samarth. Shri Swami Samarth. Shri Swami Samarth. Shri Swami Samarth. Shri Swami Samarth. Shri Swami Samarth. Shri Swami Samarth. Shri Swami Samarth. Shri Swami Samarth. Shri Swami Samarth. Shri Swami Samarth. Shri Swami Samarth. Shri Swami Samarth. Shri Swami Samarth. Shri Swami Samarth. Shri Swami Samarth. Shri Swami Samarth. Shri Swami Samarth. Shri Swami Samarth. Shri Swami Samarth..